माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांकडून वर्षभरातील तीनशे पासष्ट दिवसांची पाणीपट्टी आकारली जाते. नागरिकांना पाणीपुरवठा मात्र पाच दिवसाआडच होतो. पावसाळा असो किंवा उन्हाळा, उजनी शंभर टक्के भरले किंवा नाही भरले तरी देखील सोलापुरात रोज नाही तर किमान दिवसाआड देखील पाणीपुरवठा होत नाही. आमच्याकडून वर्षभराची पाणीपट्टी घेता आणि आम्हाला पाच दिवसाआड पाणीपुरवठा करता, असा सवाल आता सोलापुरातील नागरिक विचारू लागले आहेत. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई ही मोठी समस्या आहे. बाळे हद्दवाढ भागात सहा दिवसाला पाणी येते. पाणी टंचाईचे परिणाम हे संपूर्ण कुटुंबावर होत आहेत. बाळे परिसरातील लाईट नसल्यावर पाणी भरणे कठीण होते. solapur शहरात अनेक ठिकाणी बोगस नळ कनेक्शन देखील आहेत, ती देखील बंद होणे तितकेच गरजेचे आहे. तर इतर ठिकाणी ज्या दाबाने पाणी सोडले जाते त्या पद्धतीने पाणी पोचणे आवश्यक आहे. सोलापुरात सध्या पाच दिवसाआड पाणी पुरवठा होतो. सोलापुरातील नागरिक नियमित टॅक्स भरतात, मग त्यांना पाणी पाच दिवसाआड का? पाणी पुरवठ्याचे नियोजन व वेळेची विभागणी होणे गरजेचे आहे. प्रामुख्याने नोकरदार वर्गासाठी पाणी सोडण्याच्या वेळा निश्चित कराव्यात. लवकरात लवकर समांतर जलवाहिन्याचे पूर्ण करून नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा. राजेश्वर नगर भागातील सकाळी सहा वाजता किंवा संध्याकाळी सात वाजता पाण्याची योग्य वेळ ठरेल. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त व जलसंपदा विभागाने उत्कृष्ट नियोजन करून अंमलबजावणी करावी, असा संतप्त सवाल solapur नागरिकांनी केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.